घरातील या वस्तू आजच बाहेर काढा, त्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदेल. नंबर एक, देवी देवतांच्या फुटलेल्या मूर्ती, तडा गेलेल्या मूर्ती, फोटो घरात ठेवणे योग्य नाही. त्याने देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. नंबर दोन, देवी देवतांना वाहिलेले फूल, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस साठवून ठेवणे. हे निर्माल्य टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. या गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. नंबर तीन, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी असलेले जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्याचा जागी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर चार, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर ते चांगली असलेली वेळ वाईट वेळेत रूपांतर करते. अशा घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्याव्यात. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढून टाकावेत. नंबर पाच, घरात वाहत्या पाण्याचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र लावू नये. त्यामुळे घरात तणाव निर्माण होतो.